नमस्कार मित्रांनो, मराठी टेक वर्ल्डमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक free video editing टूल, एक असं सॉफ्टवेअर ज्याच्यामध्ये तुम्ही फ्रीमध्ये व्हिडिओ एडिट करू शकता. त्याचसोबत तुम्ही त्या सॉफ्टवेअरचा यूज करून स्क्रीन रेकॉर्ड करू शकता आणि हे सॉफ्टवेअर फ्री आहे, त्याला वॉटरमार्क येत नाही. तुम्ही व्हिडिओ आरामात एक्सपोर्ट करू शकता आणि त्याची क्वालिटी खूप चांगली आहे. तुम्ही हे सॉफ्टवेअर म्हणजे लॅपटॉपवरती यूज करू शकता, कम्प्युटरवरती यूज करू शकता. फ्री आहे आणि त्याच्यामध्ये लाईट वेट असल्यामुळे ते कोणत्याही मशीनवरती चालू शकतं. चला तर मग आता बघू आपण ते कोणतं सॉफ्टवेअर आहे. तर त्या सॉफ्टवेअरचं नाव आहे V S D C video editor. पहिल्यांदा आपण ते इन्स्टॉल कसं करायचं ते पाहू. ते इन्स्टॉल करण्यासाठी तुम्हाला कोणता एक ब्राउझर ओपन करावा लागेल. त्याच्यामध्ये V S D C video editor नावानं सर्च करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ही वेबसाईट मिळेल, video soft dev dot com. याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डाउनलोड व्हिडिओ एडिटर हा ऑप्शन मिळेल. याच्यावरती क्लिक करून हे सॉफ्टवेअर काय करायचं आहे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तुम्ही इथून बघू शकता यांच्यामध्ये वेगवेगळे प्रोडक्ट आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ एडिटर डाउनलोड करायचं आहे. तर मी व्हिडिओ एडिटरच्या स्क्रीन स्क्रीनवरती आलेलो आहे. तुम्हाला हे डाउनलोड व्हिडिओ एडिटर एडिटरवरती क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर डाउनलोड चालू होईल. दोन मिनिटां दोन मिनिटं पण लागणार नाहीत डाउनलोड व्हायला. डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला त्या डाउनलोड लोकेशनला जायचं आहे आणि त्याच्यावरती डबल क्लिक करायचं आहे. सेटअपवरती डबल क्लिक केल्यानंतर इन्स्टॉलेशन चालू होईल. आता मी येसवरती क्लिक करतो. आता इथे तुम्हाला इंग्लिश लँग्वेज ठेवायची आहे. त्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. I accept the agreement, next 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 आणि इन्स्टॉल. आता हे इन्स्टॉलेशन चालू झालेलं आहे. हे इन्स्टॉलेशन व्हायला थोडासा वेळ लागेल, एखादं मिनिट लागू शकतं इन्स्टॉलेशन व्हायला. आणि त्यानंतर तुम्ही हे सॉफ्टवेअर वापरून बघू शकता. याच्यामध्ये खूप चांगले फीचर्स आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओ एडिट करू शकता, ऑडिओ खूप चांगले इफेक्ट टाकू शकता, ॲनिमेशन टाकू टाकू शकता. आता हे इन्स्टॉलेशन कंप्लीट झालेलं आहे. चला तर मग मी दाखवतो तुम्हाला हे इन्स्टॉलेशन झाल्यानंतर कसं वापरायचं. फिनिशवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मला जावं लागेल डेस्कटॉपवरती. इथे V S D C free video एडिटरचा logo आहे, त्याच्यावरती डबल क्लिक करायचं. त्यानंतर व्हिडिओ एडिटर ओपन होईल. हे व्हिडिओ एडिटर ओपन झाल्यानंतर ही तुम्हाला प्रायमरी स्क्रीन भेटेल. याच्यामध्ये तुम्हाला अपग्रेड करायचं असेल तर अपग्रेड करू शकता. याच्यामध्ये त्यांचा प्लॅन तुम्ही पाहून घ्या. तुम्हाला परचेस करायचं असेल तर करू शकता, नसेल तर फ्री एडिट फ्री एडिटरमध्ये पण तुम्ही तुमचं एडिटिंग करू शकता. आता मी फ्री व्हर्जन वापरत आहे. मी क्लोज केलेला आहे. त्यानंतर मला याच्यामध्ये काय करायचं आहे, कोणतंही एडिटिंग करायचं आहे त्यासाठी मला नवीन प्रोजेक्ट चालू करायचा आहे. मला नवीन प्रोजेक्टवरती न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करावं लागेल. केल्यानंतर तुम्हाला ही स्क्रीन भेटेल. याच्यामध्ये तुम्ही प्रोजेक्टला नाव देऊ शकता किंवा आहे ते नाव ठेवलं तरी चालेल. मी प्रोजेक्ट टू हे ठेवतो.
आणि याच्यावरती काय करतो, फिनिशवरती क्लिक करतो. आता मला काय करायचं आहे, ब्लँक प्रोजेक्ट करायचा आहे, तर मी ब्लँक प्रोजेक्ट करतो. व्हिडिओ कॅप्चरमध्ये केला तर तुम्हाला व्हिडिओ कॅप्चर करावं लागेल, म्हणजे स्क्रीन रेकॉर्ड होईल. आता मी ब्लँक प्रोजेक्टवरती क्लिक करतो आणि मी फिनिशवरती क्लिक करतो. आता हा ब्लँक प्रोजेक्ट झालेला आहे. आता याच्यामध्ये कोणताही ऑब्जेक्ट, व्हिडिओ, ऑडिओ ॲड झालेला नाही. मला पहिल्यांदा ॲड करावं लागेल. ॲड करण्यासाठी मला इथं ऑप्शन आहे ॲड ऑब्जेक्ट. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता खूप सारे ऑप्शन आहेत. आता मला काय करायचं आहे, व्हिडिओ अपलोड करायचा आहे. तर मी सॅम्पल तीन व्हिडिओ अपलोड डाउनलोड करून ठेवलेले आहेत, त्याच्यातलेच मी अपलोड करतो. तर मी माझ्या आता मी माझ्या डाउनलोडमध्ये तीन व्हिडिओ अपलोड डाउनलोड करून ठेवलेले आहेत, ते मी ॲड करतो. आता इथे ॲड टू लेअरवरती क्लिक करायचं आहे. आता माझे तीन व्हिडिओ ॲड झालेले आहेत, एक एक झाल्यानंतर एक असे. तुम्ही याची पोझिशन पाहिजे असेल तर चेंज करू शकता. तुम्हाला कोणता व्हिडिओ पहिला चालवायचा आहे, कोणता व्हिडिओ लास्टला चालवायचा आहे, हे तुम्ही इथं ठरवू शकता. आता मी हा व्हिडिओ चालवायचा आहे, तर हा व्हिडिओ मी फर्स्ट ठेवतो. त्यानंतर मला हा व्हिडिओ चालवायचा आहे, त्यानंतर मला हा व्हिडिओ चालवायचा आहे. एकानंतर एक तुम्ही लावू शकता. आणि तुम्ही आता मी इथे चालवून दाखवतो तुम्हाला. आता हा व्हिडिओ चालत आहे, याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये ऑडिओ नाही आहे, फक्त व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये मला ऑडिओ ॲड करावं लागेल. ऑडिओ ॲड करण्यासाठी मला काय करायचं आहे, मला ऑडिओ सुरुवातीपासून टाकायचा आहे, तर मला इथे जावं लागेल आणि परत ॲड ऑब्जेक्टवरती क्लिक करायचं आणि ऑडिओवरती क्लिक करायचं. ऑडिओवरती क्लिक केल्यानंतर मी दोन ऑडिओ डाउनलोड केलेले आहेत, दोन व्हिडिओ ऑडिओ मी अपलोड करतो. आता मी दोन ऑडिओ अपलोड करतो. आता ऑडिओची लेंथ जास्त असल्यामुळे तुम्हाला दिसत आहे, तुम्हाला जर लेंथ कमी करायची असेल तुम्ही लेंथ करू शकता, लेंथ कमी करू शकता. आता मी काय करतो, हा एखादा ऑडिओ याच्यातून मी हटवून टाकतो आणि एकच ठेवतो त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मी एक काढून टाकलेला आहे. आता याची पण लेंथ मी काय करतो, मी याची लेंथ कमी करून माझा जेवढा व्हिडिओ आहे तेवढाच मी ऑडिओ ठेवतो. आता ऑडिओ व्हिडिओची लेंथ मॅच झालेली आहे. आता याच्यामध्ये बघू शकता मी व्हिडिओ आता मी तुम्हाला चालून दाखवतो. आता व्हिडिओ ऑडिओ तुम्हाला दिसत आहे, दो, दोन्ही मॅच झालेले आहेत. आता याच्यामध्ये तुम्ही जर तुम्हाला इथं ऑप्शन अजून आहे, याच्यामध्ये तुम्ही इमेज ॲड करू शकता. तुम्हाला एखादी इमेज ॲड करायची असेल तर तुम्ही इमेज ॲड करू शकता, किंवा तुम्हाला ॲनिमेशन ॲड करता येतं, तुम्हाला चार्ट पण ॲड करता येतो, चार्ट पण ॲड करता येतो. खूप सारे ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये ॲड करता येतात. तुम्हाला टेक्स्ट ॲड करता येतात. आता टेक्स्ट जर ॲड करायचं असेल तर तुम्ही इथे क्लिक करा, टेक्स्टवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला सुरू कर्सर पोझिशन, म्हणजे आता कर्सर कुठं आहे माझा स्टार्टिंगला आहे, तर इथून पासून पुढे पूर्ण व्हिडिओला जर मला टेक्स्ट ॲड करायचा आहे तर मी इथून करू शकतो. आता मी हा ऑप्शन सिलेक्ट केला, मला इथं एडिट करावं लागेल, एक बॉक्स ड्रॉ करावा लागेल आणि त्यानंतर मी इथं टाईप करू शकतो. म्हणजे मला जे काही MarathiTechWorld.
ओके, आता याची लेंथ वगैरे तुम्ही ॲडजस्ट करू शकता, याची पोझिशन तुम्ही ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला कलर, त्याचा कलर तुम्ही बदलू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचा साईज किंवा त्याचा फॉन्ट वगैरे बदलायचा असेल तर फॉन्ट बदलू शकता. त्यानंतर त्याची साईज बदलू शकता तुम्ही. या प्रकारे तुम्ही ऑडिओ ॲड करू शकता, सॉरी टेक्स्ट ॲड करू शकता. त्यानंतर तुम्हाला आता व्हिडिओ ॲड केला, टेक्स्ट केला, आता मी रन करून दाखवतो. आता बघू शकता तुम्ही हा इथं टेक्स्ट दिसलेला आहे. हा व्हिडिओ टेक्स्ट तुम्हाला जर हा व्हिडिओ टेक्स्ट फक्त पहिल्या पाच मिनिटासाठी ठेवायचा आहे तर तुम्ही इथं क्लिक करून इथं पहिल्या पाच मिनिटासाठी, म्हणजे तुम्हाला जेवढ्या लेंथला ठेवायचं आहे, दोन मिनिटं पाच सेकंद किंवा दहा सेकंद काही ठेवायचं आहे त्या सेकंदपुरता तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर तो डिसअपिअर होईल. आता बघू शकता इथून डिसअपिअर झालेला आहे. ओके, आता मी याची लेंथ तेवढीच ठेवलेली आहे. आता मी परत स्टार्टिंगला होतो. आता त्याच्यामध्ये थोडेसे इफेक्ट दाखवतो तुम्हाला. तुम्हाला समजा याच्यामध्ये हा व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये तुम्ही गेला व्हिडिओ इफेक्ट, ज्यामध्ये व्हिडिओ इफेक्ट पण टाकता येतात तुम्हाला. व्हिडिओला इफेक्ट देता ये टाकायचे असतील तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता तुम्हाला हा व्हिडिओ आहे, याच्यामध्ये तुम्हाला आता मी एखादा इफेक्ट टाकून दाखवतो तुम्हाला. हा टाकल्यानंतर आता मी शेवटच्या व्हिडिओला टाकलेला आहे, मी पहिल्या व्हिडिओला टाकतो. किंवा तुम्ही सगळ्या व्हिडिओला एकदम सिलेक्ट करून तिन्ही व्हिडिओला सिलेक्ट करतो इफेक्ट टाकू शकता. मला जर पहिल्या व्हिडिओ टाकायचा असेल तर मी इथे सिलेक्ट करेन आणि त्यानंतर व्हिडिओ इफेक्टमध्ये जाऊन त्याच्यामध्ये तुम्हाला जो काही व्हिडिओ इफेक्ट टाकायचा आहे, फॉर एक्झाम्पल मला हा व्हिडिओ इफेक्ट टाकायचा, आता चेंज झालेला आहे स्क्रीन, तुम्हाला तो आवडला नसेल, तुम्हाला दुसरा टाकायचा असेल तर तुम्ही इथून दुसरा इफेक्ट टाकू शकता. तुम्हाला त्याच्यामध्ये बरेचसे इफेक्ट आहेत ते जे तुम्ही टाकू शकता. फ्लिप म्हणजे याची ओरिएंटेशन तुम्ही चेंज करू शकता, ओरिएंटेशन तुम्हाला कसं करायचं ते करू शकता. याच्यामध्ये भरपूर इफेक्ट आहेत. आता परत मी काय करतो, तुम्हाला दुसरा एक इफेक्ट दाखवतो ब्लॅक अँड व्हाईटचा. हा ब्लॅक अँड व्हाईटचा इफेक्ट आहे. आता मी रन करून दाखवतो. आता तुम्ही बघत असाल हा व्हिडिओचा इफेक्ट पूर्ण चेंज झालेला आहे. त्यानंतर मला परत जर इथे यायचं असेल तर सीन झिरोवरती क्लिक करा, परत आपण त्या स्क्रीनला येऊ. यानंतर तुम्हाला मी ऑडिओ इफेक्ट दाखवतो. आता ही ऑडिओ फाईल परत दाखवतो मी तुम्हाला. ही व्हिडिओ आहे. आता हा व्हिडिओ तुम्हाला याची लेंथ वगैरे कमी करायची आहे, व्हिडिओ कट करायचा आहे, तर तुम्ही तो जेवढा व्हिडिओ कट करायचा तो सिलेक्ट करा. फॉर एक्झाम्पल मी हा व्हिडिओ सेपरेट पॅनमध्ये घेतो, त्याला मी सिलेक्ट करतो. आता तुम्हाला मला याची लेंथ, मला हा कट करायचा आहे, तर इथं ऑप्शन्स आहे एडिटिंगमध्ये, याच्यामध्ये कट इथं कट करून मी ट्रिम करू शकतो. फॉर एक्झाम्पल मी हा हा कर्सर मी इथं आणला, हा कर्सर इथं आणला, हा व्हिडिओ मी सिलेक्ट केलेला आहे आणि मला याच्या पुढचा पार्ट काय करायचा आहे, मला ट्रिम करायचा आहे. तर तुम्ही इथं क्लिक करून ट्रिम स्टार्ट केला तर याच्या अगोदरचा पार्ट निघून जाईल, ट्रिम एंड केला तर त्याच्या पुढचा पार्ट निघून कट होऊन जाईल. आता मी ट्रिम एंड करून दाखवतो, आता पुढचा भाग निघून गेलेला आहे. आता मला काय करायचं आहे, याच्यामध्ये परत त्याच्यामध्ये स्प्लिट करायचं आहे, तर तुम्ही इथून स्प्लिट करू शकता. आता फॉर एक्झाम्पल हा व्हिडिओ आहे, मी मला हा व्हिडिओ दोन पार्टमध्ये स्प्लिट करायचा आहे, तर मी हा व्हिडिओ सिलेक्ट करून मी इथून हा काय करू शकतो, मी स्प्लिट करू शकतो. स्प्लिट म्हणजे काय, तो दोन भागामध्ये डिवाइड होईल. तुम्हाला जसा पाहिजे तसं स्प्लिट करू शकता, तुम्ही पाहिजे तिथे वापरू शकता. किंवा हा भाग पहिल्यांदा तुम्हाला वाटला की हा भाग पहिल्यांदा असेल, हा इथं तुम्हाला जसं पाहिजे तसं इथे एडिटिंग तुम्ही तुमच्याप्रमाणे करू शकता. आता तसंच ऑडिओला पण आहे, ऑडिओ तुम्ही इथून ॲडजस्ट करू शकता, नसेल तर ऑडिओ पण तुम्ही काय करा, ऑडिओला पण खूप चांगले इफेक्ट आहेत. तुम्हाला ऑडिओचे इफेक्ट दाखवतो मी. इथं ऑडिओ सिलेक्ट केलेला आहे, ऑडिओ सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथून इथं गेला तर तुम्हाला काही ऑडिओचे इफेक्ट आहेत, amplify, fade in, fade out, silence. तुम्हाला जे काय करा डिले टाकायचं आहे डिले टाकू शकता तुम्ही, रिव्हर्ब करायचा आहे तर मी तुम्हाला फॉर एक्झाम्पल हा थोडासा एखादा इफेक्ट टाकून दाखवतो ऑडिओ ऑडिओचा. याच्यामध्ये डिलेमध्ये मी नाही तर स्पेशल इफेक्ट रिव्हर्स म्हणून आहे, त्याच्यामध्ये काय होईल, रिव्हर्समध्ये काय होतं की एकच साऊंड दोन वेळा रिव्हर्स होतो. आता मी काय करतो, ऑडिओ इफेक्ट त्याच्यामध्ये स्पेशल रिव्हर्स टाकतो. आता बघा तुम्ही start from the whole for whole duration, तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये टाकायचं आहे का, तर होल ड्युरेशन येईल. आता मी तुम्हाला इफेक्ट दाखवतो. आता तुम्ही बघत आहे की त्याचं रिव्हर्ब होत आहे, म्हणजे तो साऊंड रिपीट होत आहे. तुम्हाला जर आवडला नसेल तर याच्यावरती राईट क्लिक करा आणि इथून डिलीट ऑप्शन तो डिलीट करा. त्यानंतर परत सीन झिरोवरती याल, परत तुम्ही ओरिजिनल लोकेशनला याल. त्यानंतर तुम्हाला दुसरे भरपूर इफेक्ट आहे, तुम्हाला जे आवडतात ते इफेक्ट टाकू शकता, किंवा त्याच्यामध्ये तुम्ही इथे सिलेक्ट करा, तुम्हाला या राईट साईडला पण तुम्हाला ते इफेक्ट दिसतील सगळे. याच्यामध्ये तुम्हाला त्याचं स्पीड किती ठेवायचं आहे ऑडिओचं, hundred, two hundred, three hundred, म्हणजे तुम्ही तुम्ही हंड्रेड ठेवलं की ओरिजिनल आहे. तुम्हाला जर स्लो करायचं असेल तर स्लो करू शकता, त्याचा टेम्पो चेंज करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये इथं ते आता आता हा व्हिडिओ आहे, आता ह्या व्हिडिओचा तुम्हाला ब्राईटनेस वगैरे वाढवायचा आहे तर तुम्ही ब्राईटनेस वाढवू शकता, इथं ब्राईटनेस वाढवू शकता, तुम्हाला ब्राईटनेस वाढवायचा आहे किंवा कॉन्ट्रास्ट कॉन्ट्रास्ट कमी जास्त करू शकता तुम्ही, मला जसं पाहिजे तसा कॉन्ट्रास्ट करू शकता. किंवा तुम्हाला हे बरेचसे ऑप्शन आहेत, ते तुम्हाला तुमच्या व्हिडिओनुसार तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही एडिट करू शकता. ग्रीन वाढवू शकता, टेम्परेचर वाढवू शकता. त्यानंतर तुम्हाला रेड वाढवायचं असेल तर रेड पोझिशन वाढवू शकता तुम्ही. बरेचसे कलर इफेक्ट आहेत जे तुम्ही इथून कमी जास्त करू शकता. त्याचसोबत तुम्हाला ऑडिओला पण इथे इफेक्ट आहेत. ऑडिओवर मी आता ऑडिओ सिलेक्ट केलेला आहे, ऑडिओ सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं ऑडिओचे इफेक्ट दिसतील. याच्यामध्ये सेटिंग्स आहेत, बॅकग्राऊंडला रन करायचं आहे, स्पीड हंड्रेड ठेवायचं आहे का, त्यानंतर त्याचा डिस व्हॉल्यूम किती ठेवायचा आहे, हे सगळे खूप सारे इफेक्ट आहेत, तुम्ही बघा. त्यानंतर हे इफेक्ट झाल्यानंतर मी तुम्हाला टेक्स्ट इफेक्ट दाखवतो. आता हा टेक्स्ट आहे, या टेक्स्टमध्ये जाऊन तुम्ही टेक्स्ट इफेक्ट केला तर त्याचं रिकलरिंग वगैरे करू शकता, पोझिशन शिफ्ट करू शकता, स्क्रोलिंग टेक्स्ट करू शकता. म्हणजे होल ड्युरेशन मी केलं. आता मी रन करून दाखवतो. आता हे स्क्रोल होती. तुम्हाला जेवढा पाहिजे कंप्लीट व्हिडिओला पाहिजे असेल तर तुम्ही पूर्ण व्हिडिओला तो इफेक्ट देऊ शकता. तुम्हाला जसं करायचं आहे तो त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. टेक्स्ट, आता मी टेक्स्ट एवढाच ठेवलेला आहे. आता मी जर हा रन केला तर मला पूर्ण व्हिडिओमध्ये दिसेल तो इफेक्ट. आता व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या लेंथनुसार तो ॲडजस्ट होईल त्याचा स्पीड, हे तुम्ही करू शकता. किंवा त्यानंतर त्यानंतर टेक्स्टवरती गेल्यानंतर रिकलरिंग वगैरे आहे, बरेचसे ऑप्शन आहेत जे तुम्हाला इथून करता येतील. आता तुम्हाला हा तुम्हाला एडिटिंग झाल्यानंतर तुम्हाला एक्सपोर्ट कसं करायचं, आता इथून पण तुम्ही बऱ्याचशा गोष्टी ॲड करू शकता. इथं इमेज ॲड करू शकता, ॲनिमेशन ॲड करू शकता, इथं तुम्हाला इमेज ॲड करू शकता, साऊंड वगैरे ॲड करायचं असेल तर इथून पण ॲड करता येतो, टेक्स्ट ॲड करता येतो. जी कामं तुम्ही इथून करता ती कामं पूर्ण ह्या बारवरून पण करू शकता. त्यानंतर इथेच बरेचसे ऑप्शन आहेत तुम्हाला, लेफ्ट अलाइनमेंट, राईट अलाइनमेंट म्हणजे टेक्स्टची जी अलाइनमेंट आहे ती इथून सेट करू शकता. इथं साईज वाढवू शकता, कमी जास्त करू शकता व्हिडिओची, तुमच्या जी स्क्रीनची जी व्हिडिओची साईज आहे ती कमी जास्त वाढवू शकता. बरेचसे ऑप्शन आहेत. त्यानंतर एक्सपोर्ट करायचं. आता शेवटी तुम्हाला जर हा व्हिडिओ तुमचा एडिटिंग करून झाला असेल आणि तो जर एक्सपोर्ट करायचा असेल तर इथे एक्सपोर्टवरती जावं लागेल. त्यानंतर काय करायचं आहे की तुम्हाला ज्या फाईल कुठं तुम्हाला पी सीवरती एक्सपोर्ट करायचं आहे, वेबवरती करायचं आहे, हे ऑप्शनमधून तुम्हाला पी सीवरती करायचं असेल तर पी सी सिलेक्ट करा. तुम्हाला एम पी फोर करायचं असेल तर एम पी फोर सिलेक्ट करा आणि तुम्हाला काय करावं लागेल, एक्सपोर्ट प्रोजेक्टवरती क्लिक करावं लागेल. आता एक्सपोर्ट प्रोजेक्टवरती क्लिक केल्यानंतर याचा एक्सपोर्ट चालू होईल. याच्यामध्ये तुम्ही अपग्रेड करायचं असेल तर करू शकता किंवा तुम्ही कंटिन्यू केला तरी हा एक्सपोर्ट होईल. आता त्याच्यामध्ये तुम्हाला हा प्रोजेक्ट सेव्ह करायचा, सेव्ह करायचा असेल तर तो तुम्ही सेव्ह करू शकता. म्हणजे फ्युचरमध्ये तुम्हाला जर एडिटिंग करायचं असेल तर कर-, करता येतं त्याच्यामध्ये. आता मला सेव्ह नाही करायचं त्यामुळे मी नो वरती क्लिक करतो. आता ऑलरेडी एक्सपोर्टिंग चालू झालेलं आहे. आता हे आपल्या व्हिडिओच्या लेंथनुसार काय होईल, त्याचं एक्सपोर्ट, व्हिडिओची एक्सपोर्टचा टायमिंग डिसाईड होईल. जर तुम्हाला एक तासाचा व्हिडिओ असेल तर कमीत कमी तीस पस्तीस मिनिटं लागू शकतात. आता माझा व्हिडिओ छोटा आहे, एक, एक मिनिटाचा आहे, एक मिनिट पंचवीस सेकंदाचा आहे, त्यामुळे मोस्टली हा एक मिनिटाच्या आतमध्ये एक्सपोर्ट होईल. त्याच्यामध्ये ऑप्शन आहे तुम्हाला शटडाऊन पीसी वेंड, जर तुमचा व्हिडिओ जास्त असेल, एक्सपोर्टला वेळ लागत असेल तर तुम्ही हा ऑप्शन क्लिक करा, व्हिडिओ एक्सपोर्ट होईल आणि त्यानंतर तुमचा पीसी ऑटोमॅटिक काय होईल, शटडाऊन होईल. याच्यामध्ये अजून दुसरे काही टूल्स आहेत. हा व्हिडिओ एक्सपोर्ट होऊ दे, आपण व्हिडिओ एकदा रन करून पाहू आणि त्यानंतर मी तुला दुस-, तुम्हाला दुसरे ऑप्शन दाखवतो. त्याच्यामध्ये व्हिडिओ एक्सपोर्ट झालेला आहे. शो इन फोल्डर वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या व्हिडिओवरती जाईल. आता व्हिडिओ टू आहे, याच्यावरती जाईल. ओपन, हा व्हिडिओ टू मी एकदा ओपन करून दाखवतो तुम्हाला. मी मीडिया प्लेअरमध्ये ओपन केलेला आहे.
आता तुम्ही बघू शकता मी व्हिडिओला इफेक्ट दिला होता, तो इफेक्ट इथं आलेला आहे. साऊंड ॲड झालेला आहे. इथं मी टेक्स्टला इफेक्ट दिला होता, तो टेक्स्ट इफेक्ट पण आलेला आहे. आणि याची क्वालिटी बघू शकता, याची क्वालिटी खूप चांगली आहे. याची क्वालिटी खूप चांगली आहे आणि मी जे इफेक्ट ॲड केलेले ते इफेक्ट पण व्यवस्थित ॲड झालेले आहेत. व्हिडिओ क्वालिटी, ऑडिओ क्वालिटी दोन्ही चांगले आहेत, त्यामुळे हे सॉफ्टवेअर खूप चांगलं आहे. तुम्हाला वापरायचं असेल तर वापरू शकता. आता मी हा व्हिडिओ क्लोज करतो आणि परत एकदा मी एडिटरमध्ये जातो. एडिटरमध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला दुसरे काही टूल्स आहेत ते दाखवतो. याच्यामध्ये टूल्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दुसरे टूल्स पण आहेत याच्यामध्ये. तुम्हाला याच्यामध्ये जो चांगला एक इम्पॉर्टंट टूल आहे तो म्हणजे स्क्रीन कॅप्चर आणि व्हॉइस रेकॉर्डर. व्हॉइस रेकॉर्डरचा यूज करून तुम्ही व्हॉइस रेकॉर्ड करू शकता आणि स्क्रीन कॅप्चरवरती क्लिक करून तुम्ही काय करू शकता, स्क्रीन रेकॉर्ड करू शकता. आता मी काय करतो की स्क्रीन कॅप्चर करून दाखवतो. आता मी स्क्रीन कॅप्चरवरती केलेला आहे. याच्यावरती केल्यानंतर मला याच्यामध्ये थोडेसे सेटिंग करावं लागतील. याच्यामध्ये डेस्टिनेशन पाथ म्हणजे माझं रेकॉर्डिंग कुठं सेव्ह व्हायला पाहिजे, तर माझं सी ड्राईव्हवरती रेकॉर्डिंग नावाचा फोल्डर आहे त्याच्यामध्ये सेव्ह व्हायला पाहिजे. तुम्ही इथून चेंज करू शकता. दुसरा ऑप्शन याच्यामध्ये गेला तर तुम्हाला इथं तुमचा माईक सिलेक्ट करावा लागेल. जो काही माईक आहे, आता मी microphone U S B audio one point zero केलेला आहे आणि मास्टर व्हॉल्यूम करायचा आणि याचं व्हॉल्यूम काय ठेवायचं, हाय ठेवायचा. तुम्हाला इथून डेस्कटॉप चेंज सेट करायचं. तुमचे जर मल्टिपल डेस्कटॉप असतील तर कोणता मॉनिटर तुमचा रेकॉर्ड करायचा आहे ते इथून सिलेक्ट करायचा आहे. आता मी माझा फुल डेस्कटॉप करतो, म्हणजे माझा रेकॉर्ड डेस्कटॉप फुल रेकॉर्डिंग होईल. आता मी काय करतो, स्टार्ट रेकॉर्डिंगवरती क्लिक करतो. आता इथे ही विंडो येईल, याच्यामध्ये एक डॉट आहे, रेड डॉट तुम्ही बघू शकता. इथं हा रेड डॉटवरती मला काय करावं लागेल, क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर ही विंडो येईल. याच्यामध्ये हा काउंटर वाढत आहे, याचा अर्थ काय झालेला आहे, माझं रेकॉर्डिंग स्टार्ट झालेलं आहे. आता रेकॉर्डिंग होत आहे, थोडंसं रेकॉर्डिंग होऊ द्या, त्यानंतर मी तुम्हाला काही तुम्हाला याचं रेकॉर्डिंग कसं झालेलं आहे ते दाखवतो. तुम्ही यांच्या साईटवरती जा, तुम्हाला जर हा एडिटर आवडला असेल तर तुम्हाला प्रो प्लॅन परचेस करायचा असेल तर करू शकता. इथून तुम्ही तुम्हाला इथे सपोर्ट, त्यांचा सॉफ्टवेअरचा सपोर्ट पण भेटून जाईल, हेल्प पण मिळून जाईल. आणि तो त्यांचे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत, तुम्ही सेपरेट तुम्हाला फक्त स्क्रीन रेकॉर्डरच डाउनलोड करायचे असेल तर इथून करू शकता, एडिटर करायचं असेल तर इथून करू शकता, ऑडिओ कन्व्हर्टर पण आहे, तुम्हाला जे पाहिजे ते इथून डाउनलोड करू शकता. आता मी हे रेकॉर्डिंग आहे ते स्टॉप करतो. स्टॉप करण्याच्या आधी दोन ऑप्शन आहेत, एक आहे पॉज, एक आहे स्टॉप. पॉजवरती क्लिक केल्यानंतर तुमचं रेकॉर्डिंग पॉज होईल, तुम्ही परत ते रिझ्यूम करू शकता. स्टॉपवरती क्लिक केल्यानंतर तुमचं रेकॉर्डिंग स्टॉप स्टॉप होईल. आता मी स्टॉप करतो रेकॉर्डिंग. आता रेकॉर्डिंग स्टॉप झालेलं आहे. ओके, आता हे रेकॉर्डिंग माझं सेव्ह कुठे झालेलं आहे, सी ड्राईव्हवरती रेकॉर्डिंग नावाचं फोल्डर आहे. तर मला काय करावं लागेल, सी ड्राईव्हवरती जावं लागेल. सी ड्राईव्हवरती गेल्यानंतर रेकॉर्डिंग नावाचं एक फोल्डर आहे, त्याच्यामध्ये गेल्यानंतर इथे रेकॉर्डिंग माझं सेव्ह झालेलं आहे. तर राईट क्लिक करायचा, ओपन करून मी बघतो.
क्लिक केल्यानंतर ही विंडो येईल, याच्यामध्ये हा काउंटर वाढत आहे, याचा अर्थ काय झालेला आहे, माझं रेकॉर्डिंग स्टार्ट झालेलं आहे. आता रेकॉर्डिंग होतंय, थोडंसं रेकॉर्डिंग होऊ द्या, त्यानंतर मी तुम्हाला काही तुम्हाला याचं रेकॉर्डिंग कसं झालेलं आहे ते.
आता तुम्ही पाहू शकता रेकॉर्डिंग व्यवस्थित झालेलं आहे. साऊंड क्वालिटी, व्हिडिओ क्वालिटी दोन्ही व्यवस्थित रेकॉर्ड झालेले आहेत. त्यामुळे मी ह्याला बंद करतो. तुम्हाला हे सॉफ्टवेअर आवडलं असेल तर तुम्ही डाउनलोड करा आणि तुम्हाला प्रो प्लॅन घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता, नसेल तर तुम्ही फ्री व्हर्जन डाउनलोड करून तुम्ही वापरू शकता. चला तर मग आता आपण इथंच थांबू. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि परत आपण भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये.